साधू संतांवरती कुठल्याही प्रकारे कुणाचा अन्याय नाही, कलावंतांना किंमत होती, दानधर्म चालू असायची, याचकांना किंमत होती. आणि विशेष महाराष्ट्राचं सांगितलं जातं की त्या काळात आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांच्या घाटावर, ज्या घाटावरच्या दगडी आहेत पाण्याजवळच्या, त्या पिवळ्या धमक दिसायच्या. आता तू विचार का? त्याचं उत्तर हे आहे की आपल्या असणाऱ्या गृहिणी तिथं धुणं धुवायला गेल्यानंतर त्यांच्या हातातली सोन्याची जी कंकणं असायची, बांगड्या असायच्या, त्या घासून घासून ते घाट सुद्धा पिवळे झाले होते. एवढं संपन्न महाराष्ट्र होता, एवढं धन महाराष्ट्रात. आणि त्या काळामध्ये राजा रामदेवराय असा गाफील राहिला की युद्ध नाहीये, कुठलं परचक्र नाही, त्यामुळे महाराष्ट्रात आनंदी आनंद होता सगळीकडं. सगळ्या नगरी शहरं सुद्धा धनधान्याने संपन्न होती. हे सगळं असताना अचानक उत्तर भारतातून अल्लाउद्दीन खिलजी नावाचा एक उत्तर भारतातला तो 10,000 सैनिक घेऊन महाराष्ट्रात आला.